सुप्रभात मित्रांनो, स्वागत करू राहिलो मी तुमचं एका नवीन प्रवासात. सध्या ॲटोत बसलो, इथून चाललो रेल्वे स्टेशनवर, मेट्रो स्टेशनवर आणि तिथून एक वीस रुपयाचं तिकीट काढलं घाटकोपर ते एअरपोर्ट रोड.
पहिली वेळ मेट्रोत बसायला चाललो, मस्त वाटू राहिलं. वरती जावं लागते. मित्रांनो, आता आपण आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात. आपल्या मागे पाहू शकता तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक छानसा पुतळा आणि त्याच्या समोर एक ज्योत जळत आहे. सध्या तिकडे एक पाटी लावून आहे, चर्च गेट मरीन ड्राईव्ह आणि जायचं आहे, मरीन लाईन जायचं आहे. हे पायी पायी तुम्ही पाहू शकता एक सुंदर असा पुतळा आपल्या डाव्या हातावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आहे. उन्हीमुळं जरा उजेड पडते आणि त्याच्यानं तो बरोबर दिसू नाही राहिला. समोर एक दुसरा एक पुतळा तुम्हाला पाहायला भेटते. तो कोणाचा आहे? कोणाचा तरी पुतळा आहे, ते मला काही समजून नाही राहिलं, इंग्लिश वाचता नाही येऊ राहिलं. तो असो, रस्त्याच्या दोन्ही साईडला एवढ्या गाड्या उभ्या आहे इथं. इकडं दिवाणी सत्र नगर न्यायालयाची बिल्डिंग आहे आणि हे काहीतरी गोल गोल इकडं समोरही पाहू शकता, मस्त घड्याळ फड्याळ आहे तिकडं. मित्रांनो, इथे सर्व जुन्याच बिल्डिंग आहे.
चालता चालता कसा मी Mumbai विद्यापीठाच्या समोर येऊन पोचलो हे मलाही माहीत नाही पडलं. आजपर्यंत मी फक्त अमरावती विद्यापीठच पाहिलं होतं, आज मले Mumbai विद्यापीठही पाहायला भेटलं. हे बेस्ट बस, यामध्ये बसून विद्यार्थी गेले झुरकून. आणि ह्या अशा गाड्याच गाड्या आणि एवढ्याशा भुसकीच्या रस्त्यातून मी चाललो.
मित्रांनो, सध्या मी पोचलो आहे चर्च गेट परिसरात आणि पाहू शकता तुम्ही एक बी एस एन एलचं ऑफिस आणि माझ्या मागे एक पोस्टर आहे, कशाचं काही माहीत नाही. हा भुयारी मार्ग आणि मुंबईचं ट्रॉफिक.
मित्रांनो, सध्या पोचलो आहे आपण वानखडे स्टेडियमवर. हे आपल्या मागे वानखडे स्टेडियम आहे आणि इथं टेस्ट मॅच सुरू आहे, पोरं टेस्ट खेळत आहे. आणि त्याच्या ठीक मागे तुम्ही पाहू शकता बॉम्बे हायकोर्ट आणि आपल्या मागे चर्चगेट रेल्वे स्टेशन आणि समोर तुम्ही पाहू शकता आपलं मरीन लाईन. आपण मरीन लाईन जात आहे आता. मित्रांनो, भल्लं मोठं ग्राउंड आहे हे, खूप मोठं ग्राउंड आहे. बॉम्बे हायकोर्टाच्या ठीक विरुद्ध साईडले, म्हणजे त्याच्या समोरच. आणि इथं हे समोर B S N L office दिसत आहे तुम्हाला. पोरं मॅच खेळत आहे, टेस्ट खेळत आहे. इकडून बेस्टच्या बसेस येत आहे, सिंगल मजली, डबल मजली. तर चला आता भेटू आपण डायरेक्ट मरीन लाईव्ह नाही, marine drive. ओके मित्रांनो, पैदल फिरण्याच्या नादात मी मंत्रालय येऊन पोचलो, मलाही माहीत नाही. तुम्ही पाहू शकता. एका जणाला विचारलं मरीन ड्राईव्ह जायचं आहे, कुठं जाऊ, कसं जाऊ? अरे इधर तो मरीन ड्राईव्ह है ही नाही म्हणे. और मागं पाहू शकता माया हा मंत्रालय परिसर. मित्रांनो, हा माया मागचा मंत्रालय मंत्रालय आहे आणि हे नवीन प्रशासकीय इमारतीचं इकडं बांधकाम चालू आहे. आणि आता मले आलो ह्याच मार्गानं वापस जावं लागते, पण आता मी दुसरा मार्ग धरला आणि त्या मार्गानं आता वापस चाललो होतो. तर जाता जाता पाहतो तो मंत्रालय. तरी बरं झालं मला मंत्रालय पाहायला भेटलं. नंतर जर गेलो तर मंत्री पाहायला भेटते. तर मी म्हटलं जाऊ दे ना भोका, टी व्हीत पाहू त्या मंत्र्या फंत्र्याले काय करतं पाहून तिकडं. पण मंत्रालय पाहिलं, हुतात्मा राजगुरू चौक. तो मित्रांनो, माया पैदल फिरायचा हा फायदा आहे. पैदल फिरू फिरू पाय तर दुखतेच. जिथं जायचं आहे तिथं मी पोचत नाही लवकर, मी भटकून जातो मार्ग, दुसरीकडे जाऊन पोचतो. पण पोचता पोचता आहे ना मला भलतंच काही पाहायला भेटते. जिथं आपल्याला जायचंही नसते. तानाजी सावंतचा लोहगड, जिथं जायचं नसते आपल्याला तिथेही जाऊन पोचलो आपण. हे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा महाराष्ट्र अध्यक्ष जे आहे त्याचं लोहगड नावाचं आणि दुसरं आता प्रतापगड नावाचं सुनील तटकरेचं निवासस्थान ह्या इथं आहे. तुम्ही पाहू शकता. आपल्या इकडल्या साईडने कोणाचं काहीतरी असनच. मित्रांनो, हा पूर्ण मंत्रालय परिसर आहे आणि मंत्रालयाचा रस्ता आहे. आणि तिसरं हे रवींद्र दत्तात्रय चव्हाण यांचं रायगड आणि एक सिंहगड नावाचं जे सरकारी निवासस्थान आहे ते सुद्धा आहे. मित्रांनो, आता मी अशा परिसरात येऊन पोचलो आहे की ज्या परिसरात मंत्र्याचे निवासस्थान आहे. रत्नसिंधू नावाचं कोणाचं तरी निवासस्थान ह्या इथे आहे. निवासस्थान मोठे साजरे आहे. मी डाव्या साईडनं आहे आणि उजव्या साईडनं सुद्धा काही लोकांचे निवासस्थान असते. महात्मा गांधीजींचा पुतळा मोठाच्या मोठा आणि दादाजी दगडू भुसे, दादाजी भुसेचं निवासस्थान काय नाव आहे काय माहीत, जंजिरा, जंजिरा नावाचं निवासस्थान दादाजी भुसेचं. इकडं महात्मा गांधीचा पुतळा. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता पावनगड, पावनगड शंभूराजे देसाईचं निवासस्थान आहे पावनगड. आणि हे पाहू शकता विजयदुर्ग, विजयदुर्ग कोणाचं तरी निवासस्थान असेल, मला माहीत नाही. मी ह्या मार्गाने आलो मित्रांनो आणि ह्या मार्गानं मरीन ड्राईव्ह आहे. सध्या तर मी मरीन ड्राईव्हवरच पोचलो आहे. तर फायनली मित्रांनो, मी पोचलेलो आहे मरीन ड्राईव्हवर आणि तुम्ही पाहू शकता माझ्या मागे मोठा समुद्र आहे आणि समुद्रात कोणीच नाही आहे, मासे नाही, जहाज नाही, काहीच नाही. आता मला इथं बसतं टाइमपास करणे तीन चार वाजेपर्यंत आणि तीन चार वाजल्यानंतर निघणे रेल्वे स्टेशन आणि गावाकडे प्रस्थान करायचं आहे. पाय वजर तुटू राहिले. दादाच्या घरून डब्बा आणला, दोन पोळ्यान मस्त अंड्याच्या भाजीची चटणी, एखाद्या सावलीत जाऊन बसतो, खाऊन घेतो. तुम्ही पाहू शकले जोडपं येऊ राहिलं कायले तरी पात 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 पात.
ते खेड्यात.
तसा मी खेड्यातलाच होय, तर आपण काही विचलित करणारे दृश्य आहे म्हणती तर ते पाहून घेऊ.